अंगारंगान सांदली ग, देही विठाई नांदली, आहा. गाठ भंगा बांधली ग, देही विठाई नांदली. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला.
ठाण्याच्या या चैत्र नवरात्री उत्सवाचे आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित होत असलेल्या जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 17वे वर्ष व यापूर्वी चरई येथे 12 वर्ष असे एकूण 29 वर्ष हा चैत्र नवरात्री उत्सव साजरा करीत आहोत. या चैत्र नवरात्री उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्याने होत आहे. मंगळवारी 9 एप्रिल ते रामनवमी बुधवारी 17 एप्रिलपर्यंत चालणाऱ्या या नवरात्री उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्र उत्सवात राम मंदिराचा देखावा साकारण्यात आला आहे. बुधवारी 10 एप्रिल रोजी हभप श्री निवृत्ती महाराज इंदुरकर यांचे वारकरी कीर्तन तसेच वारकरी संप्रदायातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
वांश त्याला मुळी कोणती आहे? पटापटा बोला. अज्ञान. आणि अज्ञान मुळीला खाली कोण फुटले? चार. नाही किचकट आहे बरं. किती आहे? झाड कोणतं आहे? गेलं बॉम्बला. वांश त्यांना बारीक पाठ करावं लागेल तेव्हा कळत ते. झाड वांश त्याला मुळी अज्ञान. अज्ञान मुळीला कोण? चार. मी, तू, तुझ, मी महाराज आहे, तू पागल आहे. महाराज नाही तू, तू भगवंताचा अंश आहे. पांडुरंग तुझा बाप आहे, रुक्मिणी तुझी आई आहे, पुंडलिक तुझा भाऊ आहे आणि चंद्रभागा तुझी बहीण आहे. तू ईश्वराचा अंश आहे. मी मुकुंदमणी आहे, गपची बस. मी गायक आहे, झोपून घे. मी मी आणि मग सगळ्या जगाला दुःख कोणी दिलं?
पटापटा बोला. माझ्यामुळे तुमचा संसार झाला. मी नसते ना तिसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती. आणि माझा पाय लागला, माझा पाय लागला तर घराची भरभराटी झाली. तुझा पाय किती भाग्यवान आहे रे. ज्या घरातून पाय आला त्या घरातली 1 एकर जमीन विकून तो पाय इथं आला. म्हणजे पाय किती भाग्यवान आहे. आणि ज्या घराला लागला ते घर पहिल्याच महिन्यात वाहिलं निघलं. काय पायाचा इतिहास आहे. पण कोणता शब्द आहे? ए कोणता शब्द आहे? मी मी मी. पप्या तुझ्या बापाचं ऐकू नको. बस तुम्ही आज उत्तर दिलं. तो पहिल्यापासून तसाच आहे. मी म्हणून राहिले नाही तर दुसरी. त्याला मी 9वी पासून ओळखते. मी तू दोन झाले बरं का. एक मी पहिला झाला. मी किती आहेत ऐकायचे दादा? कोण किती आहेत? बस फिट बसलं कीर्तन. एक मी, दोन तू. तू तू माझी नाही ना, कुणाचीच नाही. तू पागल आहे ना. मी बोला दादा, दोन झाले ना. तुझं त्या बाबळीपासून या बाबळी पोत इकडली अख्खी इकीन तुझी जिवी तुझी जिरावली नाही ना. मी महा म्हणा म्हणा बापाच नाही. लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. किती झाले? तीन. मी तू तुझ. सासूचं सुनाचं भांडण झालं ना, सून म्हणती भूक भूक, तुला काय भुकायचं भूक, फक्त मला कुत्र मांजर होऊ दे, मग तू ये. किती झाले? चार. मी तू तुझ.
मुक्त होता परिमाणे झाला बद्ध, मुक्त होता परिमाणे झाला बद्ध, हो परिमाणे झाला बद्ध, मुक्त होता परिमाणे झाला बद्ध. घेवनिया छंद माझी माझे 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 माझी माझे, मुक्त होता परिमाणे झाला बद्ध, मुक्त होता परिमाणे झाला बद्ध. घेवनिया माझे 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 मुक्त होता परिमळ झाला बद्ध, मुक्त होता परिमळ झाला बद्ध, बरे झाला बद्ध, बरे झाला बद्ध.
झाड गेलं बाबा, झाड, वांस, मुळी, अशी फिट ऐकणारे पाहिजे. ए ए बस का रे, खाली बस. बरं जा पटकन, जा जा, परत येऊ नको, जा जा घरी जा. विठाल आहे विठाल. ए झाड, वांस, मुळी, अज्ञान. अज्ञान मुळीला कोंब चार, मी, तू, तुझं. आता हे गेलं खाली, खाली जमिनीत, वर आलं ते खोड. खाली झाड गेलं, वर आलं खोड. खोडाला खोड एकच आहे, अहंकार. वांज नावाचं झाड आहे, त्याला अज्ञान नावाची मुळी आहे. अज्ञान मुळीला चार कोंब आहेत आणि त्याला अहंकार नावाचं खोड आहे. आणि अहंकार नावाच्या खोडाला वर काय येतील आता? पटापटा बोला. फांद्या. आणि त्या झाडाला 12 फांद्या आहेत. झाडच बनवून देतो तुम्हाला. खाली गेलं ते गेलं बाबाला मूळ. मुळाचं नाव अज्ञान, झाडाचं नाव वांस, खोडाचं नाव अंका. अंका <laughs> आपला बंगला आहे. आपल्या कोणी नादी लागत नाही. अहंकार. आता वर काय सुरू झालं? फांद्या. आता फांद्या किती सांगणार मी तुम्हाला? 12. एक एक फांद्या ऐकायचे फक्त. एक काम, माणूस संपला याचं कारण काम. यादी, रावण संपला, काम. चंद्र संपला, काम. इंद्र संपला, काम. विश्वामित्र संपला, काम. पराशर ऋषी संपले, काम. आणि तुमचं माझं वाटोळं झालं, काम झालं. फायनल.
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, हाय मारिली शंकरा, केला ब्रह्माचा मातेरा, केला ब्रह्माचा मातेरा, हाय इंद्र चंद्रा सीतारामा, इंद्र चंद्रा सीतारामा, लाविला देणे, लाविला देणे.
एक
ओ तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन, हाय पंचानन, तो केवळ श्री मदाना, केवळ पंचानन, यडका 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 मदाना, केवळ पंचानन, केवळ केवळ पंचानन, केवळ पंचानन.
एक काम, एक काम आणि मनुष्य संपला. त्याचं कारण किती झाले? एक. आता पहिले चार सोडून एकच सुरू झाले. मी, तू, तुझं, याला बाजूला ठेवा. आता पुढं 12 ऐका, हे तर आहेच. आता 12. एक काम, काम. दोन क्रोध. आणि पाया पडून सांगतो विचारे साहेबांच्या कार्यक्रमात, रागाला थोडा आकळा. खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय 5-6 दिवस लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 10 लाख देतो, इंदुरीकर भोकस बोक्षी. इंदुरीकर काय एका सापडीचा गडी नाही, पण ते 10 लाख खर्चायचे कवा, खर्चायचे कवा? दोघांची मारामारी झाली, एक मेला आणि एक आत गेला, वावर नांगरायचं कोणी? पाया पडून सांगतो, 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपवू शकतो आणि 2 मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. रागाला आकळा, रागाला आकळा. आमचा राग येतो लोकांना, आम्ही खरं बोलतो तो. मला तर लई त्रास. आता याला कॅमेरा लावू नको म्हणलं तर राग येतो, पण मला एकही चॅनल नसताना सुद्धा यांनी माझा आयुष्याचा गेम केला. मला किती त्रास झाला असेल याचं यांना काही नाही. यांनी युट्यूबला माझी कीर्तन टाकून मला हायकोर्टापर्यंत नेलं, नमुनेवारी मेलो मी, मला एवढा त्रास झाला. हे ऊच का चू म्हणले का? आता यांना काढून घेतलं तर हा लावून कोण शान, आता लावून दिलं नाही तर राग येतो का नाही? मग आपल्या ते युट्यूबमुळं दुसऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं किती झालं याचा कधी विचार केला? माझ्या इतका त्रास तर कोणी काढला? मी रोज शिव्या खातो, मला फक्त गुन्हा एकच, खरं बोल. दारुडे म्हणते तुझ्या बापाचं काय जात, पुरी म्हणते प्यार क्या चीज है, इंदुरीकर को क्या मालूम, प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं. नाही, पण पाया पडून सांगतो, विचारे साहेबांनी केलेलं हे काम संप्रदायाचं नाहीये, हे धर्माचं काम आहे. एवढा मोठा महोत्सव करणं हा देवाचं काम नाहीये, हे धर्माचं काम आहे. आणि आज आपल्याला माणसं वाचवायची नाहीत, आपल्याला धर्म वाचवायचा. संकट माणसावर नाही आहे. आणि धर्माच्या व्याख्या चुकीच्या करू नका. धर्माची व्याख्याच आपल्या लोकांनी चुकीची केली. शुद्ध आचरण म्हणजे धर्म.
धर्माची व्याख्या काय? According to Abraham Lincoln, democracy is the people, by the people and for the people. लोकांनी लोकांच्या लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे फटाफट बोला लोकशाही. तसं माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं याचं नाव धर्म आहे. हा देवीचा उत्सव नाहीये, हा धर्माचा उत्सव आहे. हा कीर्तनाचा उत्सव नाहीये, धर्माचा उत्सव आहे. आणि आज पाया पडून सांगतो, राग आकळा आकळा. एक वाक्य सांग, राग इतका वाईट आहे महाराज की माणसाला अगरबत्तीचा चटका बसला तर माणसं अगरबत्ती टाकून देतात. पण महाराज राग इतका वाईट आहे की एखादा माणूस मारला जातो तर मेल्यानंतर तो माणूस तोडला जातो, त्याचे तुकडे पोते भरून बेपत्ता केला जातो. हे फक्त एकच करू शकतो, क्रोध. क्रोध, काम आणि क्रोध. महिला मंडळ तवा गरम असेल तर माणसं पकड वापरतात, पण एखाद्या माऊलीला घरामध्ये जिवंत पेटवलं जातं, तिच्या वेदनेचा विचार करा, करा विचार की एखाद्या वेळेस आपलं पातेलं गरम असेल तर आपण पकड वापरतो, चहा गरम असेल तर आपण चहा फुकून पितो, पण एखाद्या महिलेला जिवंत जाळलं जातं, तिच्या शरीराला होणाऱ्या वेदनेचा कधी विचार करा करा. ए वाक्य ऐका, एखाद्याला ठेच लागली तर माणसं पडतात तर जखम होते. एखाद्या मुलीचा गळा दाबून खून केला जातो, तिला मरताना किती वेदना होत असतील एकदा विचार करा. आणि पाहायचा असेल तुम्हाला प्रयोग तर 5 मिनिटं फक्त नाक दाबून बसून पहा काय होतंय पहा. इथंच पहा, चला मी थांबवतो 5 मिनिटं. जरा तुमचं नाक दाबून हसा मरा. मग मला सांगा, हे दोघ जण इतके वाईट आहेत, एक काम आणि क्रोध, तिसरा आहे लोभ. लोभ. मग भांडणाचं मूळ काय? लोभ. बहीण भावाचं भांडण का झालं? इस्टेट. नवरा बायकोचं जमत का नाही? इस्टेट. भावा भावाचं जमत का नाही? लोभ. माणसाच्या भांडणाचं मूळच काय आहे? लोभ. आणि लोभ माणसाला संपवल्याशिवाय राहत नाही. एखादा अधिकारी एखाद्या साहेब माणसाला 2-4 वेळा ऑफिसात सहीसाठी का बोलतो? हा करेक्ट. उद्या शनिवार आहे, सुट्टी आहे. उद्या गुरुवार आहे, सुट्टी आहे. परत शनिवार दुसरा आहे.
रविवारी सुट्टी आहे, सोमवारी साहेबाचा दौरा आहे, मंगळवारी इंटरनल काम आहे, बुधवारी मोठा साहेब येणार आहे. म्हणजे गुंगवतो का याचं उत्तर आहे. पटापटा बोला. काय लोक, सगळ्या माणसांना तीनच रोग झालेत. एक, मला पैसा पाहिजे. दोन, मला लोकांनी मानलं पाहिजे. आणि तीन, मला भोग पाहिजे.
खूप अभिमानाची गोष्ट आहे. छान झालेला आहे कार्यक्रम. माझं नाव अजित जीवा निकम आहे. आम्ही गोकुळनगर ठाणे इथून आलेलो आहे. आनंदबल चॅरिटेबल ट्रस्टनं हे आमच्यासाठी जे स्टेज दिलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही मनापासून त्यांचं धन्यवाद आहे. खूप खूप समाधान वाटतं. हा एवढा मोठा उत्सवामध्ये आपला सत्कार होतो आहे. आम्ही पण ही वारकऱ्याची धुरा खांद्या घेऊन चाललेलो आहे. त्याच्याबद्दल त्या लोकांना पण थोडा आपला हे अभिमान वाटतो, त्यांचा आम्हाला बी समाधान वाटतं मनापासून.
चैत्री पौर्णिमेच्या निमित्ताने हा साजरा इतका उत्तम होतो. आज आम्ही 10-15 वर्ष साजरा होत आहे, त्याला आम्ही हजर असतो आणि आम्ही पंढरीची वारी करतो. हरिपाठ, भजन, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण करतो. सर्व भजन हरिपाठ सगळे सकाळी काकडा करतो 5-4 वाजता उठून. आणि ह्या आम्ही 20-22 वर्षे आम्ही ह्या पंढरपूरच्या वाऱ्या करून आम्ही ह्या सर्व आमचा आता दिवस आमचं तर 73 वर्ष वय आहे, पण आता आम्ही ह्या जो 25 वर्ष 25-30 वर्षामध्ये आम्ही याच्यातच देव आमचा हे केला आहे आणि आमची शांती आणि आमचे हे मन सर्वस्व इथं आहे की आपण हे Rajan vichare म्हणून आमचेच <laughs> भावासारखे आहेत, ते त्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आहे. एवढं आम्हाला एवढा आनंद होतो आहे की एवढा सांगू तुम्हाला, एवढा गगनात मावत नाही. आम्ही त्यांच्याबरोबर पंढरपुरापर्यंत वाऱ्या पण केल्या आणि ते आमच्याबरोबर असतात. आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आम्ही त्यांना पुष्कळ सहाय्य करतो सर्व कुठे. आज वारकरी भुवनमध्ये तिथे पण आता हरिपाठ चालतो. एवढं मोठं वारकरी भुवन बांधून दिलं आहे त्यांनी आम्हाला, ज्येष्ठ नागरिक वारकरी म्हणून त्यांना ते आमचं आम्हाला एवढं वैभव असं वाटतं आहे की आम्हाला काय तिथं आम्हाला काय घरी जायची हेच नाही, आमचं हे मंदिरच आहे असं आम्ही ते वारकरी भुवन म्हणजे आम्ही समजतो. आणि जय जय रामकृष्ण हरी.
खरं पाहता जन्मापासूनच मला हा वारसा मिळालेला आहे की माझे वडील ज्यांनी मला वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा दिलेला आहे. पण हाच वारसा आपण म्हणतो कुळी कन्यापुत्र होते जे सात्विकता याचा हरेख वाटे देवा, या अनुषंगाने त्याच कुळामध्ये जन्म घेतल्यामुळे मला या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा प्राप्त झाल्यामुळे आणि आज खऱ्या अर्थाने या जीवनाचं सार्थक झालेलं असं वाटतं. का तर ज्यांच्यामार्फत हा सत्कार मिळालेला आहे आम्हाला आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत चैत्र नवरात्र उत्सव यामध्ये आम्हा सर्व वारकऱ्यांचा कथा कीर्तनकार, प्रवचनकार, पारायणकार, हरिपाठ सर्वच ठिकाणी जे जे उत्कृष्ट वारीमध्ये सहभाग घेतात अशा सर्व वारकऱ्यांचा, तळागाळातील सर्व वारकऱ्यांचा हा बहुत करून सन्मान आहे. आज ज्या चैत्र नवरात्र आहे यामध्ये स्त्री शक्तीचाही हा आमचा सन्मान केलेला आहे असं मला वाटतं. आणि खरं पाहता ज्यांच्यामार्फत हा सत्कार झालेला आहे ते आदरणीय खासदार Rajan vichare साहेब हे असे नुसते हे सांस्कृतिक कार्यक्रम राबवत नाहीत, तर स्वतः त्यामध्ये ते सहभागी होतात. आम्ही पंढरपूरची वारी असो, आषाढीची वारी असो, या वारीमध्ये स्वतः ते चालत येतात आणि सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करतात, विचारपूस करतात, त्यांना हवं नको ते पाहतात आणि एखाद्या घरातील कुटुंब प्रमुखाप्रमाणे ते सर्वांची काळजी घेतात. खरोखर त्यांच्या या म्हणजे उपक्रमांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. म्हणजे त्यांना ह्या अनेक उपक्रम राबवतात, त्यासाठी अनेक शुभेच्छा देते. आणि आम्हाला म्हणजे हा वारकरीचा जो वसा प्राप्त झालेला आहे, माझे सद्गुरू, माझे वडील आणि ज्यांच्यामुळे आज इथे उभे आहे, म्हणजे पतीची आमत अनुसरणे पतिव्रता अनायसे आत्महिता भेटची झाली, तर या न्यायाने माझे पती आता 6 महिन्यापूर्वीच दिवंगत झालेले आहेत. पण तरीसुद्धा ज्या ज्या वेळेस मी वारीला जायची त्या त्यावेळेस स्वतः माझ्याबरोबर वारीला यायचे, मला वारीसाठी, मला भजनासाठी, कीर्तनासाठी उपरोक्त म्हणजे केलेलं आहे. त्याने मला केव्हाच पुढे मागे असं ठेवलं नाही आणि त्यांच्यामुळेच ह्या यशस्वी होते. माझ्याबरोबर माझ्या वडिलांचं पितृछत्र आहे, माझ्या सर्व नातेवाईकांचं आणि आपला सर्वांचं, त्याचबरोबर सर्व संतांची कृपा आहे की लाडकी लेक मी संतांची, मजवर कृपा बहुतांची. आणि या संतांच्या कृपेमुळे आम्हाला हा सन्मान प्राप्त झाला आणि हा अनोखा सन्मान आहे की ज्यांच्यामुळे Rajan vichare साहेबांनी आमचा हा स्त्री शक्तीचा आणि भक्तीचा गौरव केलेला आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उर्बांचा रिपोर्ट, Navi Mumbai.